Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आपली स्वार्थी राजकीय पोळी भाजता येत नाही या उद्वेगातून काही विघ्नसंतोषी लोक सिद्धगिरी मठाची बदनामी करताना वारंवार आढळत आहेत. ज्या घटनांचा मठाचा संबंध नाही त्याचा संबंध जोडून केवळ मठाच्या बदनामीसाठी अहोरात्र काही मंडळी सुपारी घेतल्यासारखे मठाची बदनामी करत आहेत. यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता अधिक आहे. म्हणून प्रशासनाचे या प्रशासनाने याची वेळीच दखल घेऊन अशा विघ्नसंतोषी लोकांवर तात्काळ कार्यवाही करावी म्हणून आज कनेरी, कनेरीवाडी व कोगील बुद्रुक व खुर्दसह पंचक्रोशीतील पंचवीस गावातील शेकडो नागरिकांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिले. श्री क्षेत्र सिद्धगिरी मठाला तब्बल एक हजार तीनशे पन्नास वर्षापेक्षा अधिक मोठी परंपरा आहे. मठाच्या या प्राचीनतेसोबत गेल्या दोन दशकात पर्यावरण, आरोग्य, कृषी, शिक्षण, ग्रामविकास, सेंद्रिय शेती, आपत्ती व्यवस्थापन आदी विषयावर अनेक सामाजिक प्रकल्प राबवले आहेत, जे आज देशाला आदर्श ठरत आहेत. यामुळे राष्ट्रीय पल पटलावर सिद्धगिरी मठाचे नाव गौरवाने घेतले जात आहे. मठाच्या या कार्यावर काही द्वेष करणाऱ्या मंडळींना पोटशूळ उठत आहे. त्यामुळेच ते मठाला कसे बदनाम करता येईल याचा केविलवाणा प्रयत्न नेहमी करताना दिसत आहेत. सिद्धगिरी मठ एक आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक व्यासपीठ असल्याने या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातील संमेलन, कार्यशाळा, उत्सव साजरे केले जातात. आध्यात्मिक व्यासपीठाचा एक भाग म्हणून वीस मे रोजी विश्व हिंदू परिषदेने सिद्धगिरी मठावर संत संमेलन घेण्याची इच्छा प्रकट केली. त्यामुळे मठाने संमेलन इथे घेण्यासाठी जागा व सेवा उपलब्ध करून दिली. यात कोल्हापुरातील सर्व संप्रदायाचे संत, महंत व धार्मिक अधिकारी सहभागी झाले होते व या संमेलनास जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. समाजातील असंख्य लोकांच्या भावना मठाच्या सोबत जोडलेल्या आहेत. त्यामुळे अशा तथाकथित मोर्चाला समाजातील सर्वच स्तरातून प्रखर विरोध होण्याची शक्यता आहे. यापूर्वी या समाजकंटकांनी मठाच्या बदनामीचे तीन वेळा अपयशी प्रयत्न केले आहेत. या संत संमेलनास समाजातून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद सहन न झाल्यामुळे याविषयी हेतुपुरस्सर मठाची बदनामी करण्याच्या दृष्टीने काही मंडळी सक्रिय झाली आहेत.
त्यात सतीश कांबळे, बाबा इंदुलकर, विजय देवणे, आर के पवार, दिलीप पवार, बाबुराव कदम, चंद्रकांत यादव, व्यंकप्पा भोसले, इर्शाद फरास, सुनील देसाई आदींचा सहभाग आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून घ्यावा असे निवेदन कणेरी, कणेरीवाडी व कोगिलसह मठाच्या परिसरातील पंचवीस ते तीस गावातील नागरिकांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना दिले. यावेळी शशिकांत खोत, निशिकांत पाटील, एम डी पाटील, दत्तात्रय पाटील, प्रमोद पाटील, वैभव पाटील, अनिल नाईक, सदाशिव स्वामी, सुरेश पाटील, सचिन पाटील, नाना नाईक, बाळासाहेब संकपाळ, युवराज पाटील, श्रीकांत गुडाळे, विष्णू चव्हाण, आबा पाटील, विजय मोरबाळे, बाळासो शेंगटे, पंडित गवळी, रणजित पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.